नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विलंब माफी संदर्भात एक महत्त्वाचं जे जजमेंट माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी दिलं त्या संदर्भात आणि जर वकिलांच्या चुकीमुळे विलंब झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये देखील तुमचा झालेला विलंब हा कोर्टाला माफ करण्याचा अधिकार आहे का, किंवा delay condoneचं application दाखल करताना अर्जदाराने कोणकोणत्या स्वरूपाची काळजी आणि दक्षता घ्यायला हवी या संदर्भात देखील माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी या जजमेंटमध्ये ज्या काही महत्त्वपूर्ण गाईडलाईन्स दिल्या आहेत त्या बाबतीत देखील चर्चा करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, delay condone संदर्भात भारतीय मुदतीचा कायदा एकोणीसशे त्रेसष्ट याच्यातील कलम पाच मध्ये तरतूद करण्यात आली. या कायद्यातील तरतुदीनुसार केवळ अर्ज आणि अपील या दोनच कारणांसाठी तुम्हाला विलंब हा माफ करता येतो. म्हणजे दावा जर तुम्हाला करायचा असेल आणि त्यासाठी जर delay झाला असेल तर विलंबाच्या कारणाने तुमचा दावा हा डिसमिस होऊ शकतो किंवा रद्द होऊ शकतो. परंतु जर तुम्हाला अर्ज आणि अपील करायचं असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला विहित मुदतीमध्येच जर तुम्हाला तो अर्ज आणि अपील सादर करता आला नसेल तर भारतीय मुदतीच्या कायद्यातील कलम पाच प्रमाणे जर तुमच्याकडे पुरेसं कारण असेल तर त्या कारणांचा आधार घेऊन आणि कोर्टाला जर ते कारण खरं वाटले तर मात्र तुमचा विलंब हा माफ करता येतो. परंतु बऱ्याच वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की वकिलांच्या चुकीमुळे जर वेळेवर अर्ज किंवा अपील दाखल केलं गेलं नसेल तर अशा वेळेस मात्र संपूर्ण चूक ही वकिलांची होती या कारणामुळे देखील तुमचा विलंबाचा अर्ज हा माफ होऊ शकतो का? या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर एक प्रकरण आलं. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी होती की वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये एक दावा प्रलंबित होता. वादीने ज्यावेळेस प्रतिवादी विरुद्ध दावा दाखल केला त्याच वेळेस प्रतिवादीने वादी विरुद्ध काउंटर क्लेम म्हणजे ज्याला आपण प्रतिदावा म्हणतो तर तो प्रतिदावा दाखल केला. काही कारणास्तव म्हणजे वादी हा कोर्टात आला नाही आणि त्याच्या फॉल्टमुळे तो दावा हा D I D झाला. परंतु प्रतिदाव्याच्या बाबतीत कायद्यातील तरतूद अशी आहे की प्रतिदावा देखील हा दावा समजला जातो आणि ज्यावेळेस दावा हा डिसमिस होतो त्यावेळेस प्रतिदाव्यावर कोणताही कायदेशीर परिणाम होत नाही. म्हणजे प्रतिदावा जर दाखल केला असेल तर प्रतिदाव्याला देखील न्यायालयामध्ये प्रतिवादीला दाव्याप्रमाणे स्वरूप प्राप्त होऊन तो दावा हा चालवून घ्यावा लागत असतो. या प्रकरणामध्ये प्रतिदावा दाखल केला असल्यामुळे प्रतिदावा हा कायदेशीररित्या चालला आणि त्या प्रतिदाव्यामध्ये वादीचा जो दावा होता तो डिसमिस केला.
यामध्ये ज्यावेळेस ही बाब वादीला समजली तर त्यावेळेस त्याला पाचशे चौतीस दिवसांचा विलंब झाला होता. पाचशे चौतीस दिवसांचा विलंब झाला असल्यामुळे वादीने त्या प्रतिदाव्याच्या विरुद्ध अपील दाखल केले प्रथम अपीलेट कोर्टामध्ये आणि त्यामध्ये असं म्हटलं की वकिलांच्या चुकीमुळे वेळेवर अपील दाखल करता आलं नाही आणि वकिलांच्या चुकीमुळे जर वेळेवर अपील दाखल करता आलं नसेल तर त्याचा भुर्दंड हा पक्षकाराला सोसावा लागू म्हणजे सोसावा लागू शकत नाही असा निष्कर्ष पहिल्या अपीलेट कोर्टाने काढला आणि त्या अनुषंगाने जो झालेला विलंब होता पाचशे चौतीस दिवसांचा तो माफ करण्यात आला. त्याच्या विरुद्ध प्रतिवादीने अपील केलं हायकोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये जो काही पाचशे चौतीस दिवसांचा विलंब हा माफ करण्यात आला होता तो रद्द करण्यात आला आणि त्यानंतर हे प्रकरण पोहोचलं मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये. मान्य सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची बाजू ऐकून घेत असताना सगळा fault हा वकिलांचा होता एवढंच त्या अर्जामध्ये नमूद होतं आणि हायकोर्टाने देखील फक्त वकिलांची चूक आहे म्हणून विलंब हा माफ करता येणार नाही असं देखील म्हटलं होतं. परंतु पहिल्या अपीलेट कोर्टाने असं म्हटलं होतं की वकिलांच्या चुकीमुळे पक्षकाराला कायद्यातील तरतुदींचं ज्ञान नाही, त्याच्यामुळे वकिलांच्या चुकीमुळे पक्षकाराला त्या स्वरूपाचं नुकसान हे सहन करावं लागू शकत नाही, त्यामुळे तो delay condone केला होता. परंतु त्या अर्जामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब अशी की अर्जदाराने सगळ्यात महत्त्वाची जी फॅक्ट्स होती की प्रतिदावा दाखल केला होता ही बाब त्या अर्जामध्ये वादीने मान्य केली नाही, म्हणजे ती त्याने लपवून ठेवली आणि सर्व दोष हा वकिलांवर टाकला आणि वकिलांच्या चुकीमुळेच केवळ विलंब झाला म्हणून आमचा विलंब हा माफ करण्यात यावा. परंतु आता अशी परिस्थिती आहे की प्रत्येकच वेळी वकिलांच्या चुकीमुळे जर विलंब झाला असेल तर मात्र तुमचा विलंब हा माफ होऊ शकतो का? तर यामध्ये दोन पैलू असतात. प्रथम पैलू असा असतो की केवळ वकिलांची जर चूक असेल आणि वकिलांची चूक असल्यामुळे जर अर्जदाराने सगळ्या गोष्टी या खऱ्याखुऱ्या अर्जामध्ये प्लीड केल्या असतील, म्हणजे भूतकाळामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या जर त्याने पूर्णपणे मांडल्या असतील तर मात्र वकिलांच्या चुकीमुळे पक्षकाराला भुर्दंड सोसावा लागू नये या कारणावर delay हा मंजूर होऊ शकतो. परंतु या प्रकरणामध्ये अशी परिस्थिती होती की अर्जदाराने कुठल्याही प्रकारची मटेरियल फॅक्ट्स रेकॉर्डला न आणता आणि ज्या मटेरियल फॅक्ट्स होत्या त्या हेतुपुरस्कारपणे आणि जाणीवपूर्वक सप्रेस केल्या, त्या फॅक्ट्स या प्रतिवादीने कोर्टासमोर आणल्या की वादीला प्रतिवादीने काउंटर क्लेम दाखल केला याचं नॉलेज दोन हजार चौदा मध्येच झालं होतं, तरी देखील प्रतिवादी हा त्या दाव्यामध्ये हजर झाला नाही.
किंवा तो त्याने दाखल केलेला दावा हा डिसमिस झाला त्याविरुद्ध देखील अपील केलं नाही. तर ह्या कारणामुळे याला याचं संपूर्ण नॉलेज होतं आणि त्याने जे कारण सांगितलं ते फक्त वकिलांच्या चुकीमुळे त्याला विलंब झाला, तर हे कारण पुरेसं होणार नाही असं सर्वोच्च न्यायालय म्हटलं. त्याच्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी असं देखील म्हटलं की कायदा हा फक्त अशाच व्यक्तींना मदत करतो की जो त्याच्या अधिकारांविषयी जागरूक असेल, अशाच लोकांना कायदा हा मदत करतो. म्हणजे जे लोक त्यांच्या अधिकाराविषयी जागृत नसतील किंवा झोपलेले असतील तर अशा लोकांना कायदा हा कधीही मदत करत नाही. त्या अनुषंगाने कायद्यामध्ये एक लिगल मॅक्झिम अशी आहे की ignorance of law is not excusable but ignorance of fact is excusable. म्हणजे मला कायद्याचं ज्ञान नाही अशा कारणावरती कायद्यामध्ये विलंबमाफीचा अर्ज हा मंजूर होऊ शकत नाही. म्हणजे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दोन प्रकारचे पैलू आपल्याला समजले. पहिला म्हणजे प्रत्येक वेळी वकिलांचा fault असेल तर तुमचा delay हा condone होऊ शकत नाही, ही पहिली गोष्ट. आणि जर तुम्ही जर फक्त वकिलांचीच चूक मान्य करून इतर गोष्टी जर तुम्ही लपवल्या असतील तर मात्र तुमचा delay हा मंजूर होऊ शकत नाही. यामध्ये सांगायची गोष्ट अशी की सिव्हिल मॅटरमध्ये किंवा रेव्हेन्यू मॅटर्समध्ये तुम्हाला कोर्टासमोर येताना स्वच्छ हाताने आलं पाहिजे असं कायद्याचं प्रिन्सिपल असतं. म्हणजे who want justice, the person who want justice must come before the court with clean hands. म्हणजे स्वच्छ हाताने जर तुम्ही आले असाल तरच तुम्हाला सिव्हिल कायद्यामध्ये रेमेडी अवेलेबल असते. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ या संदर्भात होता की प्रत्येक वेळी वकिलांची चूक असेल तर तुमचा delay हा मंजूर होऊ शकत नाही, तर असं नाही. तुम्ही जर काही महत्त्वाच्या गोष्टी या सप्रेस केल्या आणि फक्त वकिलांचीच चूक होती या कारणावर जर तुम्ही delay कंडोनचा अर्ज दाखल केला तर मात्र अशा परिस्थितीमध्ये तुमचा कं तुमचा delay हा condone होणार नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. या जजमेंटची जे काही लिंक आहे ती देखील आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिच्यावर क्लिक करून तुम्ही ते जजमेंट डाउन डाउनलोड करून तुमच्या प्रकरणामध्ये वापरून घेऊ शकतात. धन्यवाद.